खोटी नियुक्तीपत्रे प्रकरणी राधानगरी तालुक्यातील दोघांना अटक. कोल्हापूर CPR रुग्णालयात नोकरी लावण्याच्या आमिषाने माननीय जिल्हाधिकारी यांच्या आणि माननीय अधिष्ठाता यांच्या नावाचा बनावट सही शिक्का वापरून खोटी नियुक्तीपत्रे देऊन दोघांची फसवणूक केल्याप्रकरणी नितीन अशोक कांबळे वयवर्ष 37, वाळवा तालुका राधानगरी, नागेश एकनाथ कांबळे वयवर्ष 33, राहणार शेळेवाडी तालुका राधानगरी यांना लक्ष्मीपुरी पोलिसांनी अटक करून त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी या दोघांना आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. राधानगरी तालुक्यातील नागेश कांबळे आणि नितीन कांबळे यांनी संगनमत करून गायत्री जयवंत वारके आणि दिलीप गणपती दावणे यांचा विश्वास संपादन करून कोल्हापूर येथे CPR रुग्णालयात क्लार्क आणि शिपाई म्हणून नोकरी लावतो असे आमिष दाखवून त्यांच्याकडून वेळोवेळी पैसे घेऊन त्यांची फसवणूक करण्याच्या उद्देशाने त्यांना आयुक्त माननीय जिल्हा विभाग रुग्णालय कोल्हापूर यांना शिफारस केल्याचे नियुक्तीपत्र तयार करून त्यांच्यावर CPRचे अधिष्ठाता माननीय डॉक्टर SS More आणि कोल्हापूरचे जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे यांचा बनावट सही शिक्का असलेले नियुक्तीपत्र घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी CPR रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश कांबळे यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. दिलेल्या फिर्यादीनुसार कांबळे यांच्यावर लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोल्हापूरहून मुरलीधर कांबळे.